चौऱ्याण्णव वजा एकसष्ट वजा तेवीस ब्रॅकेटमध्ये दिलेलं आहे, बरोबर किती? आता ह्या अशा टाईपचे गणितं तुम्ही दोन प्रकारे सोडू शकता. आपण दोन्ही प्रकार बघून घेणार आहोत. तर चौऱ्याण्णव दिलेले आहेत. पहिले तर तुम्हाला सगळ्यांनी शिकवलं असेल की ब्रॅकेट जो पार्ट आहे, म्हणजे हा जो कंस आहे, कंसातला पार्ट पहिले सोडून घ्यायचा. म्हणजे एकसष्ट वजा तेवीस, एकसष्ट वजा तेवीस किती येतील? इथे एकमधनं तीन जात नाहीत म्हणून हातचा घेतला, अकरामधनं तीन गेले आठ उरले, खाली हातचा वापस दिला, सहामधनं तीन गेले खाली किती उरले अडतीस. आणि आता काय होईल की चौऱ्याण्णव वजा अडतीस, मग चौऱ्याण्णव वजा अडतीस म्हणजेच किती, चारमधनं आठ जात नाही म्हणून हातचा घेतला, चौदामधनं आठ गेले खाली उरले सहा, हातचा वापस दिला, नऊमधनं चार वापस गेले तर खाली उरले पाच, म्हणजे छप्पन्न उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक. दुसरी मेथड अशी बघा, काय दिलेलं आहे तुम्हाला, चौऱ्याण्णव असं दिलेलं आहे, चौऱ्याण्णव वजा एकसष्ट वजा तेवीस असं दिलेलं आहे. आता हा जो मायनसचा चिन्ह आहे हा काय करतो, या दोघांना इंडिव्हिज्युअली गुणाकार करतो, म्हणजे हा कॉमन असतो, हा याच्या बाहेर गेला तर वजा एकसष्ट होईल कंस जर काढला तर, आणि प्लस हा वजा गुणीला वजा, आता हा काय करतो गुणाकार करतो, वजा गुणीला वजा हा प्लस होईल, प्लस तेवीस. आता ह्या दोघांचं उत्तर काय येऊ शकतं की चौऱ्याण्णव प्लस तेवीस करा तुम्ही, चौऱ्याण्णव प्लस तेवीस, नऊ चार चार आणि तीन सात आणि एक आणि एक सतरा. आता हा काय आहे, ह्या दोघांची बेरीज झाली चौऱ्याण्णव आणि तेवीसची किती झाली एकशे सतरा वजा एकसष्ट, एकशे सतरामधनं एकसष्ट वजा केले खाली किती राहतील सहा, अकरातनं सहा गेले खाली उरले पाच, म्हणजेच किती झाले छप्पन्न. म्हणजे तुम्ही कसंही उत्तर काढलं तरी काय उत्तर येणार आहे छप्पन्न. जर तुम तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील, मला पाठवायचे असतील तर तुम्ही पाठवू शकता. ते आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, ॲट the rate गणितच गणित वन म्हणून टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती काय करायचं आहे तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवा, त्यावरती तुमचे व्हिडिओजद्वारे सोल्युशन पाठवल्या जाईल. प्लस तुमच्यासाठी एक गोष्ट अशी की एक फक्त एकोणसाठ रुपयामध्ये तुम्हाला जर एखादा फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ शिकवायचा असेल, म्हणजे सर्वच चॅप्टर वाईज व्हिडिओज अवेलेबल आहेत, तर ते फक्त एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल आहेत. यूट्यूब चॅनलला तुम्ही काय करायचं आहे, फक्त जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. प्लस ह्याच्यामध्ये अशी गोष्ट अशी की ही तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल आहे ह्याच्यासोबत, तर आजच ह्या संधीचा फायदा घ्या. धन्यवाद.